नमस्कार. ऑलिम्पिकच्या दुनियेतून एक खबर आली आहे आणि ती खबर जराशी धक्कादायक आहे. भारताची कुस्तीपटू विनेश फोगाट हिला ओव्हरवेट असल्यामुळे या ऑलिम्पिक स्पर्धेतून बाद करण्यात आलंय. खरं तर भारताची खेळाडू या स्पर्धेमध्ये पहिल्यांदा रौप्य पदकापर्यंत चाललेली होती, अंतिम फेरीत पोहोचलेली होती आणि पन्नास किलो वजन गटामध्ये शंभर ग्रॅम वजन अधिक भरलं म्हणून विनेश फोगाटला या स्पर्धेच्या बाहेर जावं लागलंय. अशा स्वरूपाचं ओव्हरवेट असणं हे योग्य नसतं आणि याच नियमांचा आधार घेऊन दुर्दैवानं भारतीय खेळाडूला यातून बाहेर पडावं लागलंय. खरं तर ऑलिम्पिकच्या खबरा आपण फार कमी सांगतो, पण विनेश फोगाटची ही खबर सांगणं आवश्यक यासाठी आहे की आता ओव्हरवेट असल्यामुळे या स्पर्धेतून बाहेर पडलेल्या विनेश फोगाटचं नवं रूप आपल्या जगाच्या समोर दिसणं आता अपरिहार्य झालंय आणि त्यातूनच चर्चा देखील घडणार आहे. जशी बांगलादेश नंतर चर्चा घडू लागली तशी विनेश फोगाट या विषयात सुद्धा चर्चा घडणं स्वाभाविक आहे. हा सरकारचाच डाव होता, विनेश फोगाटला पदक मिळू नये यासाठीच सरकारने असं केलं, अशाही स्वरूपाच्या चर्चा सोशल मीडियावर आता पसरू लागल्या. घडलेली घटना दुर्दैवी आहे, तितकीच बेजबाबदारपणाचा कळस असलेली आहे असं माझं मत आहे. कारण ऑलिम्पिकच्या स्पर्धेमध्ये काटेकोरपणा इतका आवश्यक असतो की आपण ज्या वजन गटामध्ये आहोत त्या वजन गटाला एक्सेस होऊ नये याची काळजी घेण्याची जबाबदारी जितकी ऑलिम्पिक संघटनेची आहे, जितकी प्रशिक्षकाची आहे, तितकीच खेळाडूची सुद्धा असते. कारण आपल्या वजन गटापेक्षा एक्सेस वजन होणं हे परवडणारं नसतं. विनेश फोगाटला देखील या नियमांची पूर्ण कल्पना असणं स्वाभाविक आहे आणि अशी असूनही विनेश फोगाटनं आपलं वजन वाढू दिलं यातच सगळं काही आलं. म्हणजे आहारावर नियंत्रण असायला हवं, आपल्या व्यायाम आपला नियमित व्हायला हवा, वजन बॅलन्स राहायला हवं. मुळात ओव्हरवेट असलेली विनेश फोगाट ही ओव्हर रेटेड देखील झालेली होती का याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. सगळ्यात पहिल्यांदा एक मुद्दा लक्षात घेणं आवश्यक आहे की विनेश फोगाटने याआधी केलेली आंदोलनं बघता त्या आंदोलनाच्या नंतर सुद्धा तिचा ऑलिम्पिक मधला प्रवेश सुकर झालेला आहे. मी तुम्हाला एक बातमी दाखवतोय जी इंग्रजी वर्तमानपत्रामध्ये आलेली आहे आणि ज्यात विनेश फोगाट आणि बजरंग पुनिया यांच्या ऑलिम्पिक मधल्या निवडीबद्दल आक्षेप व्यक्त केला गेलाय. हा आक्षेप व्यक्त कोण केलाय? तर हा आक्षेप काही तरुण कुस्तीपटूंनी व्यक्त केलेला आहे, तरुण रेसलर्सनी व्यक्त केला आहे, ज्यांना वाटतं की बजरंग पुनिया आणि विनेश फोगाट यांचा ऑलिम्पिक संघातला सहभाग हा त्यांच्यावर अन्याय करणार आहे. हे असं का वाटतंय?
या बातम्या फार कोणी दाखवत नाही, फार कोणी यावर चर्चा करत नाही. हा, विनेश फोगाट आणि बजरंग पुनिया यांच्या आंदोलनाबद्दल मात्र फार चर्चा लोक करतात. या चर्चा का होतात? कारण त्यातून सरकारला बदनाम करता येतं. काय होतं विनेश फोगाटच्या विषयामध्ये वेगळं असं? मुळात ऑलिम्पिकमध्ये सहभागी होण्याच्या आधी एक ऑलिम्पिक पात्रता फेरी खेळली जाते. म्हणजे त्या वेगवेगळ्या मॅचेस असतात ज्यातून ऑलिम्पिकसाठी पात्र असल्याचं सिद्ध करावं लागतं. भारतातल्या सगळ्याच खेळाडूंना या ऑलिम्पिकच्या पात्रता फेरीमधून पुढे जावं लागतं. विनेश फोगाटच्या विषयामध्ये असं घडलं होतं का? नाही. विनेश फोगाटला, बजरंग पुनियाला या पात्रता सामने खेळून आपली पात्रता सिद्ध करण्याची या देशामध्ये आवश्यकता नव्हती. केवळ एक मॅच खेळायची, त्यात आपलं कौशल्य सिद्ध करायचं आणि जायचं, हा मान विनेश फोगाट आणि बजरंग पुनियाला मिळालेला होता. त्याचा फायदा यांनी घेतला आणि ते ऑलिम्पिकमध्ये गेले. अर्थात गुणवत्ता होती म्हणून अंतिम फेरीपर्यंत सुद्धा विनेश फोगाट जाऊन धडकले. म्हणजे मला गुणवत्तेवरती शंका व्यक्त करायची नाहीये, पद्धतीवरती आक्षेप व्यक्त करायचा. केवळ आपण आंदोलन करतो, आपण सरकारला धारेवर धरू शकतो, ब्रजभूषण सिंगला वर आरोप करू शकतो, या एका कारणामुळे सरकारने विनेश फोगाटला दिलेला हा बायच होता. बरं, ब्रजभूषण सिंग यांचं मला समर्थन पण करायचं नाही आणि ब्रजभूषण सिंग यांच्याविषयी माझ्या मनात कोणत्या भावना पण चांगल्या नाही. म्हणजे मुळात जो माणूस महाराष्ट्राच्या नेत्यांचा द्वेष करतो त्याच्याविषयी चांगल्या भावना असणं काय अपेक्षित पण नाही. या ब्रजभूषण सिंहनी दोन हजार सोळा साली महिला खेळाडूंचं शोषण केल्याचा आरोप आहे. दोन हजार सोळा साली म्हणजे बघा, दोन हजार सोळा साली ब्रजभूषण सिंह महिला खेळाडूंचं शोषण करतात, त्यांना त्रास देतात. दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस म्हणजे जवळपास सहा वर्ष याच ब्रजभूषण सिंहचं कौतुक या महिला खेळाडू करताना दिसतात. म्हणजे विनेश फोगाट काय किंवा बजरंग पुनिया काय किंवा अजून कोणी काय, याच ब्रजभूषण सिंहचं कौतुक करताना दिसतात. यांचे अनेक व्हिडिओ आहेत, ब्रजभूषण सिंह कसे चांगले आहेत, काय आहेत, सगळं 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 सांगणारे, त्यांचे आशीर्वाद कसे पाठीशी आहेत. दोन हजार बावीस पासून चोवीस पर्यंत यांचं ब्रजभूषण सिंह सोबतचं नातं बिघडतं. या ब्रजभूषण सिंहवर आरोप करायला लागतात. नुसता ब्रजभूषण सिंह पुरत नाही म्हणून ब्रजभूषण सिंहला नेमणाऱ्या सरकारवर आरोप करायला लागतात. मग काय, मिळालेले मेडल वगैरे परत करा, या सगळ्या गोष्टी सुरू होतात. फक्त परत करा नाही, गंगार्पण करा, पंतप्रधान निवासस्थानाच्या बाहेर टाकून या. मोठ्या सन्मानानं परिश्रमानं कमवलेली पदकं सुद्धा सरकारी बंगल्याच्या बाहेर टाकून येणे, गंगार्पण करणे, यासारख्या प्रक्रिया सुरू होतात. बरं, सरकार याच्यावर चौकशी करायला समिती नेमतं. त्या समितीमध्ये याच विनेश फोगाटची बहीण बबिता फोगाट असते. आता आठवते बबिता फोगाट, ती दंगल पिक्चरवाली, प्रत्यक्ष म्हणजे दंगल पिक्चर मधली हिरोईन नाही, प्रत्यक्षात खेळणारी बबिता फोगाट.
या बबिता फोगाटला निवडलं जातं. पी टी उषा असते, मेरी कोम असतात आणि हे सगळे मिळून या सगळ्या प्रकरणाची चौकशी करत असतात. ज्या विनेश फोगाटला भारतीय जनता पार्टीच्या सरकारचा, पंतप्रधानांचा, क्रीडा मंत्र्यांचा, बृजभूषण सिंहचा राग मनामध्ये असतो, त्या सरकारकडून बबिता फोगाटलाच नियुक्त केलं जातं, बहिणीला नियुक्त केलं जातं. बहीण या सगळ्या प्रकाराचे पुरावे देत राहते आणि दावा केला जातो की खेळाडूंना बंद केलं जात आहे, थांबवलं जात आहे, अन्याय केला जातोय, डिक्टेटरशिप चाललेली आहे असाही दावा केला जातो. डिक्टेटरशिप विषयी कोण बोलावं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. एकोणीसशे पंच्याहत्तर ते सत्याहत्तर या कालावधीमध्ये आकाशवाणीवर म्हणजे रेडिओवर, A I R Air India रेडिओवर किशोर कुमारांच्या गाण्याला बंदी घातली होती. गाणंच वाजत नव्हतं किशोर कुमारांचं, कारण किशोर कुमार हे त्या काळामध्ये आणीबाणीचं समर्थन करत नव्हते, म्हणून किशोर कुमारच्या गाण्यावर बंदी घातली होती. ते डिक्टेटरशिपचा दावा करतात. बर, या विनेश फोगाटनी सतत आंदोलनं करून सुद्धा त्यांच्यासाठी नियम बाजूला ठेवून त्यांना स्पर्धेत पाठवलं जातं. स्पर्धेत त्या ह्याच्या अंतिम फेरीपर्यंत पोचतात आणि अंतिम फेरीपर्यंत पोचल्यावर आपल्या वजनावर नियंत्रण ठेवता येत नाही म्हणून अपात्र ठरवलं जातं, याच्याविषयी अपील सुद्धा करता येत नाही. अशा स्थितीमध्ये ओव्हररेटेड ठरलेली एक खेळाडू आपल्या ओव्हरवेटमुळे बाहेर पडते याचा विचारच कोणाच्या मनामध्ये येत नाही का? म्हणजे आपल्या वजनावरती ज्या खेळाडूला नियंत्रण ठेवता आलं नाही, काळजी घेता आली नाही, अशा खेळाडूचं बाहेर पडणं हा देशाचं झालेलं तर नुकसान आहेच आहे आणि हे नुकसान व्हायला स्वतः विनेश फोगाट जबाबदार आहे. असं जबाबदार धरून कारवाई होणार आहे का आणि इतर खेळाडूंना त्यांच्या जागी संधी मिळणार आहे का, हाच माझा प्रश्न आहे. नमस्कार.